या राज्यात तुम्हाला आप- आ- पैसे कमवायला आलात तर तुम्हाला इथला अधिवास मिळणार नाही, म्हणजे डोमेसाईल. ते डोमेसाईल फक्त इथल्या भूमिपुत्रांनाच मिळणार. इथल्या शासकीय सवलती आमच्या मूळ लोकांना मिळणार. तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्हाला अधिकचा चार्ज आम्ही लावणार. तर या प्रकारचे कायदे करायचे अधिकार आपल्याला नाही आहेत ना, पण मग ते अधिकार आपल्याला मिळावेत म्हणून आता आपल्याला लढावं लागणार आहे. त्यासाठी ही मू- चळवळ आहे की आपले अधिकार, राज्याला विजा कायदा झाला पाहिजे, डोमेसाईल कायदा झाला पाहिजे, राज्याच्या निर्मितीपासून सगळ्या राज्यांना झाला पाहिजे. जर तुम्ही ते करणार नसाल तर तुम्ही सरसकट जाणार तर आम्ही आम्ही काय करायचं? आज तुम्ही ते येऊन झोपडपट्ट्यांमध्ये राहताय, आता गुन्हेगारी वाढली आहे, ते कुठेतरी थांबवायला पाहिजे. म्हणून आम्ही तरुण, तुमच्यासारख्या तरुणांना आवाहन करतो की तुम्ही आता मराठी तरुणांनी याचा विचार करायचा आहे की बाहेरून येणारे जर बाहेरून येणाऱ्या जर लोकांना आपण रोखू शकत नाही, मग आम्ही कोण आहोत?
गुन्हेगारी तर भरपूर वाढलेले आहे. जाऊ मी.
घर आमचं आहे की नाही? म्हणजे आपण भाडे करू असल्यासारखे इथं झालो आहोत. जे काय नि- कायदे होते ते दिल्लीच्या धोरणानुसार होत आहेत. तर आता कुठे घटनेमध्ये घटनेमध्ये यांना दिलेल्या अधिकाराचा यांनी गैरफायदा घेतलाय, म्हणून आपल्याला घटना दुरुस्ती करण्यासाठी आता लढावं लागणार आहे. घटना दुरुस्ती म्हणजे विजा कायदा करा आणि डोमेसाईल कायदा करा. त्यासाठी हे अभियान आहे. आम्ही लोकांना जागृत करतो की आपण सगळ्यांनी एकत्र येऊया आणि आपण आ- लोकांना आवाहन करूया की जागे व्हा.
आपण केल्याशिवाय काय होऊ शकत नाही ना. आपण जर मेहनत करणार तर फळ भेटणार ना.
मग तुम्ही मराठी लोकांना काय सांगाल?
मराठी पुरस्कार सांगितलं, आपण पुढे व्हा, आपण मे- एकजूट झाली पाहिजे तरच पुढे काही होऊ शकतं त्या राज्यामध्ये.
पण आपल्या ग्रामीण भागातले जे लोक आहेत ते लोक यामध्ये सामील होताना दिसत नाहीये.
हां, ते तर झाले पाहिजे, कारण का ते नाही झालं तर मग आपली काय मराठी माणसांची कमीपणा होईल.
त्यांना वाटते की परप्रांतीयांचा त्रास आम्हाला नाहीये, फक्त शहरातल्या लोकांना आहे. पण त्यांना माहीत नाहीये की शहरातल्या ज्या नोकऱ्यामध्ये करायला येतात ते सगळे ग्रामीण भागातले लोक येतात.
हां,
ग्रामीण भागातले शिकलेली मुलं शहरांमध्ये येतात. आता मुंबईमध्ये जे लोक राहतात पिढ्यानपिढ्या ते सगळे ग्रामीण महाराष्ट्रातूनच आलेले आहेत.
हां, ग्रामीण
जर एखादा उद्योग कुठे सुरू होतो, जिथं त्या उद्योगपतीला मॅ मॅनपॉवर मिळते, जिथं बंदर असते, जिथे एअरपोर्ट असतो, जिथं रेल्वे असते, तिथे उद्योग होतो. ग्रामीण भागात उद्योग होणार नाही. जर ग्रामीण भागात उद्योग होणार नाही, मग तिथल्या लोकांना नोकऱ्या कुठे मिळणार? शहरामध्ये.
शहरामध्ये भेट
मग जर शहरं तुमच्या ताब्यात राहिली नाही तर मग तुम्ही मग शहरात येऊ शकत नाही.
मग काय होऊ शकत
उद्या जर मुंबई वेगळी केली तर मुंबईचा डोमेसाईल बदलणार आहे.
हां,
तुमचा उर्वरित महाराष्ट्राचा महसूल काय आहे? काहीच नाही आहे.
काहीच नाही.
मग तुम्ही तुमच्या उर्वरित महाराष्ट्र, मुंबई जर वेगळी झाली तर उर्वरित महाराष्ट्राचा विकास कसा होणार?
काय होऊ शकत नाही, काय कर
कारण त्यांच्याकडे महसूलच नाहीत. महसूल म्हणजे कर. जो कर बत्तीस टक्के कर मुंबईमधून मिळतो तो उद्या मु- उर्वरित महाराष्ट्राला मिळणार नाही.
नाही भेट.
म्हणून मुंबई, पुणे, नाशिक, औरंगाबाद ही शहरं आहेत, ही सगळ्या ग्रामीण भागातल्या आणि शहरी लोकांनी एकत्र येऊन आता वाचवली पाहिजे.
हा हा, सर्वांनी एक सर्वांनी एकजूट.
त्यासाठी परप्रांतीयांना रोखलं पाहिजे.